स्वामी प्रज्ञानंद लिखित अमलगाथा भावदर्शन या पुस्तकातील आज ऐकूया अभंग 78वा आणि त्याचं विवरण. अभंग असा: कैसे करावे भजन वृद्धपणी भासे क्षीण, काळ चालला भरारी तुटो चिंता आता सारी, संसारी जीव श्रमला काळ विपरीत आला, कोणी कोणा कामा नये द्रव्याभावी सुख काये, पापपुण्ये फळा आली कर्मे भोगोनी संपली, सोहम यज्ञ आरंभिला स्वामी संरक्षिता झाला, पूर्णाहुती आशीर्वाद बाळा लाभो तो प्रमोद, सद्गुरु सच्चिदानंद श्री स्वामी स्वरूपानंद. याचा भावार्थ असा, अखंड सोहम भजन गुरुभजन करावं हे साधकाला कळतं, पण त्यात विघ्नही खूप असतात, येतात. विशेषतः वृद्धपणामुळं इंद्रिय आवरता येत नाहीत, क्षीणता जाणवू लागते, शरीराची साथ मिळत नाही, काळ तर सुसाट धावतो आहे हे दिसतं, संसार चिंता संपवल्या पाहिजेत हे कळतं, पण ते जमत नाही. मृत्यूला सामोरं जावं लागणार या कठोर सत्याची जाणीव आणखी अस्वस्थ करते. कोणी कोणाचं नाही, कोणीही उपयोगी पडत नाही. द्रव्याच्या अभावानं अनेक अडचणीही येऊ लागतात. पूर्वपुण्याईनं काही चांगली फळं प्राप्त झाली, कर्तव्यकर्म पूर्ण झाली, भोग संपवले, पण हे करूनही जे चित्त चांचल्य संपून जायला हवं ते गेलेलं नाही, स्वस्थ चित्त झालं नाही. आता सावध होऊन सोहम यज्ञच आरंभला. स्वामी या यज्ञकार्यात संरक्षण करण्यास उभे राहिले. यज्ञ पूर्ण झाला, पूर्णाहुतीही दिली, स्वामींचे आशीर्वाद लाभले, अत्यानंदाची प्राप्ती हाच प्रसाद मिळाला. सच्चिदानंद सद्गुरू तत्व, स्वामी स्वरूपानंद आणि साधक आपण एकच हा परब्रह्म प्राप्तीचा अनुभव प्राप्त झाला. या अभंगावरचं चिंतन असं: आत्यंतिक शांती, तृप्ती, आनंद, निर्भयता प्राप्त करून घेण्यात मानव जन्माची सार्थकता आहे हे ज्याला कळतं तो संसारात गुरफटून न जाता परमार्थाकडे वळतो.
परंतु संसारामधील अतृप्ती, अशांतता, भयग्रस्तता एकदम संपून जात नाही. त्यातच रमण्याची सवय जीवाला लागलेली असते. प्रत्येकाला आपले प्रारब्ध भोग भोगावे लागतातच. मग परमार्थ करून त्यातील अंतिम सुखलाभ कसा करून घ्यायचा, हा प्रश्न साधकाला पुन्हा पुन्हा अस्वस्थच करू लागतो. सोहम साधना तीव्र झाली पाहिजे, साधना करून अनुभव आले पाहिजेत, बैठक वाढवली पाहिजे, कट्टाचा नेम केला पाहिजे वगैरे तयार उत्तरांचं मार्गदर्शन कोणीही करू लागतात. साधकाचा गोंधळ आणखी वाढत जातो. समर्थ रामदासांनी भक्तीचं वर्म एका ओवीत मांडलंय. भक्त म्हणजे विभक्त नव्हे आणि विभक्त म्हणजे भक्त नव्हे. विचारे वीण काहीच नव्हे समाधान. स्वतःला हरवून टाकणं, मीला संपवणं, जीवाभावाचं विसर्जन करणं हा साधनेतील महत्त्वाचा भाग असतो. तोच मी आहे हा अनुभव सतत अखंड घेण्यानं खरी समाधान प्राप्ती आहे. म्हणजेच मी निश्चितपणे काय काय नाही याचं भान साधकाला आधी यावयास हवं. यासाठी आत्मषटकम पूजनीय शंकराचार्य यांच्या ग्रंथाचा अभ्यास करावा. अंतःकरण म्हणजे मन, बुद्धी, चित्त, अहंकार. 5 ज्ञानेंद्रिय, डोळे, नाक, कान, जिव्हा, त्वचा. 5 कर्मेंद्रिय, वाणी, हात, पाय, जननेंद्रिय, गुद. पंचमहाभूत, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. 5 प्राण, प्राण, व्यान, अपान, समान, उदान. 7 धातू, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र. 5 कोश, अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय आणि आनंदमय. या सर्व गोष्टी देहाशी संबंधित आहेत. म्हणून त्या मी नाही, या सर्वांचा प्रकाशक जो आत्मा तोच मी हा निष्कर्ष साधकाच्या अंतर्यामी पक्का व्हावयास पाहिजे. तसंच अक्षर, अव्यय, अचिंत्य, अविकारी, सर्वव्यापी असा जो आत्मा आहे तो मीच आहे याचा सतत अंतरी अनुभव येत राहिला पाहिजे. त्यासाठी मामा सांगतात, सोहम यज्ञ आरंभिला पाहिजे.
आत्ताच सांगितलेल्या या सर्व गोष्टी यज्ञ समिधाच मानून परमात्म्यास त्या अर्पण केल्या पाहिजेत. अनन्य शरण होऊन सद्गुरूंना शरण गेलं पाहिजे. जो मज होय अनन्य शरण, त्याचे निवारी मी जन्म मरण. या लागी शरणागता शरण्य मीची एकू. अशा या हवनात सद्गुरू शक्ती संरक्षणही करते आणि पूर्णाहुती घेऊन पूर्ण आनंदाचा प्रसादही देते. या यज्ञानं जीवशुद्धी, चित्तशुद्धी, जीवनशुद्धी, व्यवहारशुद्धी असं होत जाऊन क्लेशमुक्ती प्राप्त होते. स्वामी म्हणे दक्ष रहावे साधनी, सद्भावे लक्षोनी हरिपाय. देहभाव संपवून देहातीत होण्याचा हा मार्ग आहे. हे होतं 78व्या अभंगाचं विवरण. उद्याच्या भागात 79 क्रमांकाच्या अभंगाचं विवरण आपण ऐकूया. पावे भक्ता देवश्री वरिज्ञात्यासी मोक्षश्री. श्री स्वामी स्वरूपानंद कृपांकित अमलानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.